काळ्या बाजारात विक्रीसाठी साठविलेला रेशन तांदूळ जप्त. नेवासा तालुक्यात स्थानिक गुन्हा शाखेची मोठी कारवाई. 11,25,000चा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर प्रतिनिधी. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर काळ्या बाजारात विक्री करण्यासाठी साठविलेला रेशनचा तांदूळ मोठा साठा स्थानिक गुन्हा शाखेने नेवासा तालुक्यातील भानासिवरे येथे छापा टाकून जप्त केला आहे. या कारवाईत 450 गोण्या तांदळासह सुमारे 11,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी संदीप सुभाष शिंदे याला अटक करण्यात आली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर नियंत्रण आणण्यासाठी मोहीम राबविण्यात येत आहे. या अनुषंगाने स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पथकात पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार संतोष खैरे, रमीज राजा अत्तार आणि प्रकाश मांडगे सहभागी होते. पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे भानाशिवरा गावातील संदीप शिंदे यांच्या मालकीच्या गोडाऊनवरून छापा टाकण्यात आला. तपासात हे स्पष्ट झाले आहे की शिंदे यांनी भगवान पुंड, राहणार करजगाव, तालुका नेवासा, तसेच परिसरातील रेशन दुकानदारांकडून विनापरवाना तांदूळ खरेदी करून तो संजय अग्रवाल, गजानन ॲग्रो, कोरडी, तालुका छत्रपती संभाजीनगर यांना विक्रीसाठी साठवून ठेवला होता. पंचासमक्ष तपासणी दरम्यान 450 गोण्या रेशन तांदूळ असा एकूण 11,25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीला ताब्यात घेऊन मुद्देमालासह नेवासा पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. या प्रकरणी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार प्रकाश नवनाथ मांडगे यांच्या फिर्यादीवरून नेवासा पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 899/2025नुसार जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1995चे कलम 3 व 7 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.